साईज्योती मूळव्याध हॉस्पिटल, मूळव्याध, भगंदर, फिशरवर आयुर्वेदिक औषधोपचार, क्षारसूत्र इंजेक्शन व व्हेसल सीलर जर्मनी लेझर मशीनद्वारे उपचार. डे केअर सेंटर, ॲडमिट राहण्याची गरज नाही, मेडिक्लेमची व्यवस्था. स्त्री रुग्णांसाठी स्त्रीरोग तज्ज्ञ. ठिकाण धारणगाव रोड, कोपरगाव. संपर्क डॉक्टर तुषार गलांडे, डॉक्टर काजल गलांडे. जितेंद्र आव्हाड यांनी मनुस्मृतीचे आंदोलन प्रसंगी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो पाडला असता त्यांच्या विरोधात आंबेडकरवादी संघटना तसेच भाजप आक्रमक झाले आहे. निफाडच्या पिंपळगाव बसवंत येथे भाजप पदाधिकाऱ्यांनी जितेंद्र आव्हाड यांच्या विरोधात आंदोलन केले. जितेंद्र आव्हाडांच्या फोटोला जोडे मारत भाजप पदाधिकाऱ्यांनी जितेंद्र आव्हाडांविरोधात जोरदार घोषणाबाजी दिल्या.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
सर्व प्रकारचे अर्जंट फोटो काढून मिळण्याचे एकमेव ठिकाण बटाव फोटो स्टुडिओ. ठिकाण अमरधाम रोड, हॉटेल विक्रांती समोर, येवला.